नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया उपवासाचा एक नवीन पदार्थ, उपवासाचे कबाब. यासाठी आपण आता साहित्य बघूया. कबाबसाठी मी इथे घेतलेले 3 कच्चे केळे, 3 बटाटे, 1 मोठा गाजर आहे, थोडं पनीर आहे, मिरची, कोथिंबीर आणि आल्याचं क्रश करून घेतलेलं आहे, थोडंसं साबुदाणा आणि वरीचं पीठ आहे, मीठ आहे, जिरे पावडर आणि आमचूर पावडर आहे आणि आपल्याला हे शेकवण्यासाठी तेल लागेल. हे साहित्य मी घेतलेले आहेत. तत्पूर्वी आपण हे बटाटे आणि कच्ची केळी आणि गाजर उकडून घेऊया. इथे आपण बटाटे उकडून घेतलेले आहेत, ते सोलून ते मॅश करून घेते आणि मग आपण पुढची कृती सुरू करूया. बटाटे अजून खूप गरम आहेत म्हणून 5 मिनिटं थांबून मग आपण ते करूया. हे इथे केळी, बटाटा आणि गाजर मॅश करून झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी इथे पनीर घालते, मिरची, आलं आणि कोथिंबीरचं क्रश घालते इकडे, मीठ, बटाटे आणि केळं उकडताना सुद्धा मी मीठ घातलं होतं म्हणून मी मीठ आता थोडं कमी घातलं आहे. नंतर थोडंसं टेस्ट करून आपण ॲडजस्ट करू शकतो. अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घालते. आणि हे भाजगिरा आणि राजगिरा, साबुदाणा आणि भगरचं पीठ घालते इथे मी 2-3 चमचे. आणि हे मॅश करून घेऊन ह्याचे कबाबसारखे आकार देऊन घेऊया आपण. हाताला तेल लावून आपण कबाबाचे आकार देऊन घेऊया. आपल्याला जसा शेप हवा आहे तसा आपण घेऊ शकतो. सिलेंड्रिकल देऊ शकतो. आता मी असे गोल केलेत तसे देऊ शकतो, किंवा तुमच्याकडे जर साचा असेल तर तुम्ही त्या साच्याप्रमाणेही देऊ शकता. सांगितलेल्या प्रमाणामध्ये अगदी परफेक्ट झालेले आहेत, अगदी सहज बनतायत. पण हे जेव्हा आपण शॅलो फ्राय करायला घेऊ तेव्हा थोडासा आपण ह्या सुक्या पिठामध्ये ते घोळवून घेऊया. इथे कबाब घेऊन झालेले आहेत, आपण ते आता शॅलो फ्राय करायला घेऊया. मी एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात एक चमचाभर तेल सोडून घेते.
आणि एक एक करून आपले कबाब शेकवायला ठेवतो. हे आपण डीप फ्राय करू शकतो, पण काही गरज नाही आहे. ज्यांना आवडत आहे ते करून घेऊ शकता डीप फ्राय. पॅनमध्ये जेवढे मावतील तेवढे आपण ठेवू शकतो. दोन बॅचमध्ये हे सगळे छान फ्राय होतात. गॅस मी फास्ट ठेवलेला आहे आता. शक्यतो फास्ट आणि मीडियम गॅसवरतीच हे करायचं आहे. गॅस बारीक करायचं नाही आहे. अलट पलट करून आपण ते छान शेकवू शकतो. एक बॅच शेकवायला 4 मिनटं आरामात जातात. इथे मी सगळे कबाब टर्न करून घेतले. थोडंसं तेल सोडून घेते आणि पुन्हा गॅस थोडा फास्ट करून ते शेकवून घेते. नेक्स्ट टर्नपर्यंत हे होऊन जातील. हे इथे आपले कबाब झालेले आहेत. चला सर्व करूया. आपले उपवासाचे कबाब तयार आहेत. याबरोबर मी दह्याचं डीप बनवलेलं आहे, एक चटपटा दही. याची रेसिपी मी आधीही सांगितलेली, पुन्हा मी एकदा सांगते. 1 वाटी दही, त्याच्यामध्ये आपण जो मगाशी मिरची, कोथिंबीर आणि आल्याचं क्रश केलेलं ते, थोडंसं जिरे पावडर, थोडी आमचूर पावडर आणि 1 चमचा साखर आणि थोडंसं मीठ ते टाकून ते फेटून घेतलं आहे आणि ते ठेवलेलं आहे. चला मग एन्जॉय करूया. बाय.